फलटणच्या डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी sushma andhare यांनी पत्रकार परिषदेत गंभीर आरोप केलेत. खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी डॉक्टर तरुणीवर दबाव आणल्याचा आरोप त्यांनी केला. त्यानंतर आता निंबाळकरांकडून अंधारे यांच्यावर 50 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्यात आला. अंधारे यांनी लेखी माफी मागावी अशी मागणी जी आहे ती निंबाळकरांच्या वकिलांनी केली आहे.
जे sushma andhare, जयश्री आगवणे यांनी पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि दादांबद्दल जी बेताल वक्तव्य केली त्याचे प्रत्युत्तरादाखल मी आज त्यांना बदनामीची नोटीस पाठवलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी केलेल्या प्रत्येक आरोपाचं खंडन केलेलं आहे आणि त्यांना लेखी माफी मागायला सांगण्यात आलेलं आहे आणि लेखी माफीसोबत 50 कोटी रुपये त्यांनी नुकसान भरपाई द्यावी.
हो, तुम्ही जर कुठेच इंटरफेअर केला नसेल तर ईडीच्या प्रकरणात तुमच्या लेटरवरचं पत्र तिथे कसं काय पोचलं? असो, ह्या सगळ्यांवर मी अजून एकदा बोलेल, पण मी 48 तासात माफी वगैरे मागितली पाहिजे, नाहीतर तुम्ही मला 50 कोट वगैरे सांगताय. मला असं वाटतंय निंबाळकर, तुम्ही तुमची संपत्ती बघून माझ्यावर हा आरोप करायचा प्रयत्न करताय. कदाचित तुमची संपत्ती 200-500 कोटी, कदाचित त्याच्यापेक्षा जास्त असेल. मी सडाफटिंग माणूस आहे, तशीच कधी वेळ आली तर मला तुमच्याकडूनच व्याजाने आणि उसने घ्यावे लागतील आणि काही करावं लागेल. पण एक नक्की, तुमच्याकडे सत्ता असेल, संपत्ती असेल, माणसं असतील, ताकद असेल, फडणवीसांचा आशीर्वाद असेल, तुमच्याकडे सगळं आहे. पण माझ्याकडे एक गोष्ट आहे जी तुमच्याकडे नाही, खंबीरपणे सत्याला सामोरी जायची आणि कुठल्याही संकटात न डगमगता, शब्द न फिरवता आपल्या शब्दावर ठाम राहण्याची. त्यामुळे निंबाळकरजी, तुमच्या प्रत्येक आक्षेपाला मी कायदेशीर उत्तर देत, मी कायदेशीर लढायला तयार असेल. मी माफी मागणाऱ्यांच्या परंपरेतली नाही. Thank you.
Phaltan उपजिल्हा रुग्णालयातील आत्महत्या केलेली डॉक्टर तरुणी आणि आरोपी PSI Gopal Badne यांच्या जानेवारी ते मार्च या कालावधीत संभाषण झालं, पण त्यानंतर त्यांच्यात कोणतंही संभाषण झालं नाही. पण आत्महत्येच्या दिवशी त्यांचा आरोपी प्रशांत बनकर यांच्याशी फोटोवरनं वाद झाला होता, अशी माहिती राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी दिली. बनकर यांच्याशी झालेल्या वादानंतरच त्या तरुणीनं घर सोडलं आणि ती लॉजवर जाऊन राहिली, अशी माहिती त्यांनी दिली. त्यांच्या या माहितीनंतर या प्रकरणाला नवं वळण मिळण्याची शक्यता आहे.
ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी लक्ष्मीपूजनचा दिवस होता आणि त्या अनुषंगाने प्रशांत बनकर यांच्या घरी डॉक्टर ह्या दिवाळी साजरी करण्यासाठी लक्ष्मीपूजन करण्यासाठी होत्या. फोटो काढण्यावरून फोटो नीट आले नाहीत यावरून त्या दोघांमध्ये वाद झाले आणि त्या वादाचं रूपांतर फार मोठ्या प्रमाणामध्ये भांडण आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या घरातून निघून तिथल्या एका मंदिराच्या ठिकाणी गेले. त्यांचे वडील प्रशांत बनकर यांचे त्यांना समजून सांगण्यासाठी की सण हे संध्याकाळच्या वेळेस इथं थांबू नका असं करून त्यांना परत एकदा घरी आणलं, पण त्याच्यानंतर त्या लॉजवरती राहायला गेल्या. त्यांच्यामधलं जे कम्युनिकेशन आहे ते रात्रभर त्यांनी प्रशांत बनकरला मेसेज केलेले आहेत. प्रशांत बनकर याचा मोबाईल बंद होता आणि त्या अनुषंगाने हा वाद झालेला आहे आणि मी आत्महत्या करेन अशा स्वरूपाचा सुद्धा त्यांनी प्रशांत बनकरला फोटो पाठवून वगैरे रिप्लाय केलेला आहे. त्यावेळेस प्रशांत बनकर ते की यापूर्वी आपण खूप वेळा धमकी देण्याचा प्रयत्न मॅडम केलेला आहे, अशा पद्धतीचं त्या दोघांमधला डायलॉग आहे.